नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक दिग्गज कलाकार तसेच नाटक, मालिका यामध्ये आपल्या अभिनयाने स्वतःची एक वेगळीच ओळख निर्माण करणारे अभिनेते म्हणजेच शरद पोंक्षे. उत्तम अभिनयशैलीच्या जोरावर शरद पोंक्षे यांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले आहे. शरद पोंक्षे यांनी मोकळा श्वास या चित्रपटात एका क्रूर बापाची भूमिका अत्यंत छान वटवली होती. तसेच छडी लागे छमछम, विघ्नहर्ता, बाप, एक निर्णय, सुदामराव जाधव यासारख्या कित्येक चित्रपटात त्यांनी आपली अभिनयाची छाप पाडली आहे. काही वर्षापूर्वी त्यांना कर्करोग झाला होता. मात्र या असह्य आजारावर मात करत पुन्हा नव्या जोमाने ते उभे राहिले. इतकंच नाही तर त्यांनी कलाविश्वात सुद्धा कमबॅक केलं. आजारपणातून बाहेर आल्यावर बाईपण भारी देवा हा त्यांचा पहिला चित्रपट होता. तसेच ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत विनायक कानेटकर ही भूमिका त्यांनी साकारली आहे. मी नथुराम गोडसे बोलतोय हे शरद पोंक्षे यांचं प्रचंड गाजलेलं नाटक आहे. शरद पोंक्षे यांचे आपल्या कुटुंबासोबत अतिशय जिव्हाळ्याचे नाते आहे. त्यांना एक मुलगी व एक मुलगा अशी दोन मुले आहेत. तर मंडळी, त्यांच्या मुलाचे नाव स्नेह पोंक्षे असं आहे. स्नेह पोंक्षे हा देखील सिनेसृष्टीत कार्यरत आहे. नुकताच प्रदर्शित झालेला धर्मवीर या चित्रपटात त्याने काम केलं आहे. धर्मवीर सिनेमाच्या दिग्दर्शकाच्या टीममध्ये स्नेहने प्रवीण तरडे यांच्यासोबत काम केले आहे. स्नेहला सुद्धा अभिनयाची खूप आवड आहे. त्याने सध्या दिग्दर्शन हा मार्ग निवडला असला तरी तो भविष्यात अभिनय करताना दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मंडळी, तुम्हाला या बापलेकाची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.